नेरूळ येथे तिसरी मुंबई प्रकल्पाचा दुसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने फोर कॉर्नर डेव्हलपर्स या विकासक संस्थेने खोपटा टाउनशिप आणि पेन स्मार्ट सिटी या प्रकल्पांद्वारे सामान्य गुंतवणूकदारांपासून मोठ्या उद्योजकांपर्यंत सर्वांसाठी प्लॉट गुंतवणुकीची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे. तिसरी मुंबई म्हणून ओळख मिळवणाऱ्या या प्रकल्पाचे वेगवान होणारे रूपांतर आणि विकासाचे भवितव्य पाहता अनेकांनी यामध्ये रस घेतलाय. आतापर्यंत सुमारे 2000 गुंतवणूकदार या प्रकल्पाशी जोडले गेले असून 75 एकरहून अधिक जागा यशस्वीपणे ग्राहकांना हस्तांतरित करण्यात आली आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पामागे फोर कॉर्नर डेव्हलपर्सचे डायरेक्टर अशोकराव मोटे, संदीप मोहरे, लक्ष्मण शेंडे, सुमित पाटील, प्रवीण पवार आणि संदीप पाटील यांची ठोस दृष्टी आणि संकल्पना आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली तिसरी मुंबई प्रकल्पाला सर्व स्तरातून सकारात्मक प्रतिसाद लाभत आहे. खोपटा, पेण व आजूबाजूच्या परिसरातील वाढती पायाभूत सुविधा, गुंतवणुकीची पारदर्शक प्रक्रिया आणि दीर्घकालीन आर्थिक फायदा पाहता फोर कॉर्नर डेव्हलपरची ही संकल्पना भविष्यातील हक्काच्या जमिनीचे स्वप्न पूर्ण करणारी ठरू शकते, असा विश्वास गुंतवणूकदारांमध्ये वाढताना दिसत आहे.
आपली मंडळी जर पुढे गेली तर का पुढे जाऊ नये हा प्रश्न माझ्या पुढे. आणि 100% ही मंडळी ज्या पद्धतीनं कामकाज आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी एक एक्झाम्पल वर दिलं, त्या मॅडम वर आल्या, त्यांनी 17 गुंठे जागा घेतली आणि त्या त्याच्यात समाधानी आहे. महत्त्वाचा प्रश्न आणि महत्त्वाचा त्याच्यात मुद्दा आहे की समाधान हा शब्द जेव्हा येतो ना, त्यावेळी नक्कीच मला वाटतं कामात कुठलाही अडथळा येत नाही. त्या पद्धतीनंच यांची मला टीम दिसली. ही सगळी मंडळी आज खारघरला ऑफिस आहे. मी त्यांना सांगितलं की पुढच्या वर्षी स्क्रीनवर आपल्या भारतातले जे जे उद्या अटल सेतू आहे, उद्या गव्हाणपाटा किंवा करलपाट्यावर जे दुबईसारखं ब्रिज जे जेम म्हात्रे म्हणून आम्ही स्वतः बनवलं आहे, जे ब्रिज म्हणजे मी बनवले म्हणून सांगत नाही, पण ते ब्रिज ज्या पद्धतीनं बनलं हे फोटोज देखील उद्या तुम्ही दाखवू शकता. आणि खरोखर उद्या या काही गोष्टी लक्षात आल्या, उद्या ते डेव्हलपरमध्ये स्वतः घुसतील. आज फक्त लँड्स देत आहेत, पण उद्या जाऊन काय आहे, त्यांची जर उद्या ही कपॅसिटी वाढली आणि वाढणार 100%, या कपॅसिटी ते स्वतः वेअरहाऊस निर्माण करून देखील विकू शकतात इंडोस्पेससारखे, हे देखील मी त्यांना सांगितलं. आणि खरोखर येणारा आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ याच्यातून जे रोजगार उत्पन्न निर्माण होणार आहेत, याच्यातून वेगवेगळ्या तऱ्हेने जे बिझनेस देखील निर्माण होणार आहेत, याच्यात देखील यांचा मोठा वाटा असणार आहे. कारण यांच्याकडून देखील यांना अजून मला माहीत नाही कुठपर्यंत आहे, परंतु मला असं वाटतं स्वतःला, माझं वैयक्तिक मत आहे की यांच्याकडून देखील बरेचसे बिझनेस दिले जातील पुढच्या काळात असं मला वाटतं आणि ते नक्कीच पुढे करतील. काही अडचण असेल तर त्यांना मी सांगितले जरूर कधीही मला भेटा, मी कधीही अवेलेबल आहे.
आज आम्ही घाटावरचे, हे इथले, परंतु आम्ही एक विचार केला की बाबा असंच बसल्यानंतर बाबा काहीतरी करायला पाहिजे आणि आमच्याकडे व्यवसाय नाही काय. मी लय मोठं शिकलं म्हणजेच लय मोठा व्यावसायिक होतो किंवा मोठी नोकरी लागते अशाला मग काय भाग नाही. मी खूप कमी शिक्षण माझं झालेलं आहे, परंतु एक योगायोगानं आम्ही सगळे संदीप पाटील असतील, संदीप पाटील असतील, बाकीचे नेहर सर असतील, प्रवीण पवार असतील, हे सगळे लक्ष्मण शिंदे, असं बसलो असताना असं आम्हाला आठवलं की बाबा आता इथे एअरपोर्ट होत आहे, मग इथल्या जागा बाहेरची लोकं येऊन ते विकतायत, मग आपण का करू नये, असं एक संकल्पना मनामध्ये आली. आणि एका दोघांचे पैसे अटकले होते, त्या निमित्तानं आम्ही जवळ खोलात गेलो तेव्हा कळलं की अरे इथं फसवणूक पण होते, पण हा व्यवसाय खूप सुंदर आहे. आणि असं बसल्यानंतर आमचं ठरलं की बाबा आता हे करायचं, कारण का जागा देणार इथले स्थानिक आहेत, भूमिपुत्र आहेत. कारण गरजेपोटी जे जागा विकतायत, टायटल क्लिअर जागा आम्ही घेतोय. आणि जे इन्व्हेस्टर आहेत, जसे आता मगाशी मॅडमनी, इंदोर मॅडमनी 17 गुंठ्याचा प्लॉट घेतला, तसं घेणाऱ्या लोकांना आम्ही देतोय. तुम्हाला एवढं आश्वस्त करू इच्छितो की आतापर्यंत मी 70 ते 80 एकर जागा विकलेली आहे, तिथं सेल केलेले आहे. म्हणजे इथल्या शेतकऱ्यांच्या जागा शेतकऱ्यांनाच विकलेल्या आहेत, दिलेल्या आहेत त्या. पण तिथं भविष्यामध्ये ज्यावेळेस नवी मुंबईसारखी डेव्हलपमेंट येणार आहे, सिडकोनी कशी नवी मुंबईमध्ये आणली तसे तिथे MMRD development आणणार आहे. कारण का त्यावेळी दादांचा खूप मोठा रोल असणार आहे त्यामध्ये आणि त्यांचं योगदान आम्हाला लागणारच आहे. पण तिथं MMRD जेव्हा सेक्टरांनी प्लॉटिंग करणार त्यावेळी ऐतिहासिक काम त्या टॉप 5मध्ये फोर कॉर्नर डेव्हलपर्स ही कंपनी असते आणि ह्याच्यासाठी दादांचं योगदान लागणार आहे. तिथे MMRDच्या माध्यमातून सेक्टर प्लॉटिंग पडणार, त्यावेळी वेगवेगळे डिपार्टमेंट असणार आहेत. 60-40चा रेशो येईल किंवा 22.5% जागा मिळेल, पण जी बी काय जागा मिळेल, सिडको येऊ, MMRD येऊ, नैना येऊ, MSRD येऊ, जी संस्था तिथं शासनाची येईल त्या संस्थेबरोबर आम्ही कनेक्ट होऊन तिथं खूप मोठ्या लेवलला डेव्हलपमेंट होणार. आणि हे डेव्हलपमेंट करण्यासाठी आमचा मानस आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये दादा आम्ही तिथं आमच्या स्वतःचा IPO launch करायच्या विचारामध्ये आहोत. आमची कंपनी लिस्टेड कंपनी करणार आहोत. रिअल इस्टेटमध्ये आज एक ऐतिहासिक काम करण्याचा मानस घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे.